लग्न म्हटलं तर शहर असो किंवा ग्रामीण भाग, पैशांची उधळपट्टी सर्रास पाहायला मिळते. शहर आणि ग्रामीण भागातही तरुणाईमध्ये प्री वेडिंग फोटोग्राफीची क्रेज दिसत आहे. दुसरीकडे लग्नाच्या दिवशी लग्न मंडपात हटके एंट्री करण्यासाठीही हजारो लाखो रुपये मोजण्यास लोक तयार असतात. काही जण हेलिकॉप्टरनंही लग्न मंडपात एंट्री मारतात. मात्र याच आधुनिक पद्धतीला फाटा देत एका नवरदेवानं लग्न मंडपात हटके एंट्री केलेली आहे. या नवरदेवाची सर्वत्र चर्चा होत आहे. आता संपूर्ण व्हिडिओ तर आपण पाहणारच आहोत, त्याआधी तुम्ही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर लग्न सोहळा म्हटलं की नवरदेव नवरी मंडपात येताना अनेक फंडे वापरत असतात. मात्र नाशिकच्या येवला तालुक्यात रविवारी एका विवाह सोहळ्याचा हटके व्हिडिओ चर्चेत आलाय. येवल्याच्या कुसूर गावात झालेल्या विवाह सोहळ्यात टांगा शर्यती प्रेमी असलेला नवरदेव मंडपात येताच चक्क टांगा शर्यतीच्या बैल जोडीत आला. इतकंच नाही तर सोबत होणाऱ्या बायकोसोबतही मंडपात त्यानं हटके एंट्री केलेली आहे. लग्न मंडपात नवरा आणि नवरीनं बहारो फुल बरसाओ या गाण्यावर एंट्री केलेली आहे. आधुनिक पद्धतीला फाटा देत बैलगाडा प्रेमींचा हा अनोखा विवाह सोहळ्याची चर्चा संपूर्ण जिल्ह्यात होऊ लागली आहे. या नवरदेवाची हटके एंट्री सध्या सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतीये. येवला तालुक्यातील विसापूर येथील महेश सोनवणे आणि कसूर येथील काजल गायकवाड अशी या वधूवरांची नावं आहेत. लग्न म्हटल्यावर प्रत्येक वधूवराचं एक वेगळं स्वप्न असतं. मात्र ग्रामीण भागातील टांगा शर्यती प्रेमींनी आपल्या लग्नाचा सोहळा आणि मंडपातील एंट्रीनं सर्वांनाच भुरळ घातली आहे. यासाठी टांगा प्रेमी असलेल्या त्याच्या मित्रांची त्याला साथ मिळाल्यानं वधूवरांची मंडपातील एंट्री आगळी वेगळी ठरत ती सर्वत्र चर्चेचा विषय बनली आहे.